सलामी झाली,
त्याला कुस्ती अतिशय प्रेक्षणीय होणार आहे.
पंजे की पकड चालू झाली,
त्याला वस्ताद लोक फिरता घ्या तुम्ही.
गर्दन खेच चालू झाली.
ए, घ्या खाली बसून.
हे पहा, समोरची गर्दी कमी करा.
मध्ये या, पहिल्यांदा मध्ये या,
अतिशय शिस्तबद्ध मैदान आहे.
मध्ये घ्या.
एक तगडी कुस्ती चालू आहे. जयसिंग बंडगर सर, पुढच्या कुस्तीला आपली पंच म्हणून नियुक्ती असेल. जयसिंग बंडगर सर. आटी तटीच्या कुस्त्या, जोडी जोड तोडी तोड अशा कुस्त्या. मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे.
नितीन बाळकृष्ण जाधव, नितीन बाळकृष्ण जाधव, आदिनाथ आदिनाथ महेश जाधव आपण उपस्थित असाल तर मैदानात कुस्ती लावण्यासाठी यायचे.
आप्पा, आणखी एक कुस्ती जोडायची का?
थांबा जरा, थांबा.
ठीक आहे,
ही कुस्ती होऊ द्या. अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो हो बरोबर.
बाकीच्यांनी सगळ्यांनी बाहेर बाजूला बसून घ्या. वस्ताद फिरते घ्या सगळे. हे बाबा बस खाली. हे बस.
अतिशय शांतता आणि स्तब्धता आलेली आहे.
आदिनाथ बाबूजी गलांडे आपण या ठिकाणी उपस्थित असाल मैदानात कुस्ती लावण्यासाठी यायचे. धनंजय बापकर आपणास विनंती आहे मैदानात यायचे कुस्ती लावण्यासाठी.
सोनू भापकर या मैदानात येऊन उभा राहा.
कुस्ती खेळा.
वस्तादानी समज दिलेली आहे. कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. मारुती तात्या माळे,
विजय
मुंबई महापौर केसरी, कोल्हापूर महापौर केसरी, अनेक पदकाचे मानकरी उपस्थित आहेत. उनका भी एक जमाना था. आणि
हे पहा, धनंजय भापकरला विनंती, त्यांनी स्टेजवरती यायचे. सोनू भापकर यांना विनंती करण्यात येत आहे, त्यांनी स्टेजवरती यायचे. यानंतरची कुस्ती त्यांच्या हस्ते लावण्यात येणार आहे.
आटी तटीची एकच कुस्ती
आदिनाथ बागुजी कलांडे यांना विनंती करण्यात येत आहे, त्यांनी आखाड्यात यायचे.
मैदानमध्ये चालू आहे. चालू कुस्तीसाठी महेंद्र गलांडे पाटील यांचे दोन हजार रुपये, विजय गलांडे यांचे पाचशे रुपये, सचिन गलांडे यांचे दोनशे रुपये चालू कुस्तीसाठी, नारायणभाऊ गलांडे पाटील यांचे पाचशे रुपये चालू कुस्तीसाठी. गोळा करा, रोखीचा व्यवहार असावा.
डीजेवाले
पुढील कुस्ती लावण्यासाठी सचिन दत्तात्रय गलांडे.
आदिनाथ रामोजी गलांडे यांच्या घरातील कोण असेल तरी कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. भरत मुरलीधर गलांडे
जयसिंग बंडगर सर, जयसिंग जयसिंग बंडगर
चला
आपलं कोण घरातील असेल तरी कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे.
सर पंच म्हणून आत या.
सचिन दत्तात्रय गलांडे धनंजय भापकर पुढील कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे.
चला पैलवान मंडळी, अरे वा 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 वा, अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे.
शंभूराजे काळे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस.
जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळेजण.
शंभूराजे काळे.
अतिशय चांगली कुस्ती चालू आहे.
गणेश गणेश वसंत गलांडे आपणास विनंती आहे मैदानात यायचं, आपल्या हाताने कुस्ती लावण्यात येणार आहे.
घर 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 फिरायला. आणि आम्ही जगदाळेंनी कब्जा घेतला. मारुती माळी असतात त्या कुस्तीला बंडगर सर पंच राहतील आणि या कुस्तीला तुम्ही पंच राहा, कारण या कुस्तीमध्ये त्यांचा पैलवान लढतोय.
अफवा कुस्ती.
सचिन दत्तात्रय गलांडे तसेच चंद्रशेखर रमेश गलांडे आपणास विनंती आहे मैदानात कुस्ती लावण्यासाठी यायचे, पुढची कुस्ती लावण्यासाठी.
तगडी कुस्ती चालू आहे. आता लागणाऱ्या कुस्तीसाठी मारुती तात्या माळे यांची पंच म्हणून नियुक्ती असेल आणि झोळी ओ पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. पंच तिथे सतर्क आहे.
चालू चालू.
पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाने निर्णय घ्या.
चला पैलवान पंचांचा मान राखा.
पंचाने आणि आम्ही जगदाळे पंचा.